आता केवळ सत्तेसाठी ठाकरेंनी आपल्या कुटुंबाच्या वैचारिकतेला तिलांजली दिल्याचा आरोप भाजपकडून सप्रमाण केला जातो. काँग्रेस राष्ट्रवादीशी युती केल्यानंतर ठाकरेंनी आपल्या भाषणाच्या सुरुवातीतून आता हिंदू हा शब्द वगळला आहे. दक्षिण मुंबईतील लोकसभेचे ठाकरे गटाचे उमेदवार अनिल देसाई यांच्या रॅलीत हिरवे झेंडे फडकताना दिसले. 2021 मध्ये ठाकरे गटानं उर्दू भाषेत शिवशाहीचं कॅलेंडर छापलं होतं. बाळासाहेब ठाकरेंच्या काळातल्या शिवसेनेपेक्षा आत्ताची शिवसेना ही मवाळ आहे, अशी टीका गेल्या काही काळात सतत उद्धव ठाकरेंना झेलावी लागते. काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत सरकार स्थापन केल्यावर तर शिवसेनेनं हिंदुत्व सोडलं अशी टीका भाजप आणि इतर हिंदुत्ववादी संघटनांकडून सतत होत असते. प्रबोधनकार ठाकरे आणि बाळासाहेब या दोघांचाही पिंड आक्रमक होता, पण आता केवळ सत्तेसाठी ठाकरेंनी आपल्या कुटुंबाच्या वैचारिकतेला तिलांजली दिल्याचा आरोप भाजपकडून सप्रमाण केला जातो. याचा फटका शिवसेनेला आतापर्यंत बसला नसला तरी भविष्यात शिवसेनेला याची मोठी किंमत चुकवावी लागेल अशी शक्यता राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त होत आहे. मार्च 2021 मध्ये अमरावती महापालिकेची निवडणूक झाली. या निवडणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेनं थेट MIMची हातमिळवणी केली. शिवाय मायावतींच्या बसपालाही अप्रत्यक्ष पाठिंबा दिला. ही बातमी त्यावेळी चर्चेत आली. ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं अशी टीका थेट भाजपने केली. या निवडणुकीत भाजपचाच विजय झाला, मात्र शिवसेनेला फक्त खुर्चीसाठी हिंदुत्व सोडल्याच्या टीकेला तोंड द्यावं लागलं. बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे कोणत्याही सभेला संबोधित करण्यापूर्वी जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो अशी सुरुवात करायचे. मात्र काँग्रेस राष्ट्रवादीशी युती केल्यानंतर ठाकरेंनी आपल्या भाषणाच्या सुरुवातीतून आता हिंदू हा शब्द वगळला आहे. उद्धव ठाकरे हे आता सुडो सेक्युलर झाले आहेत अशी टीका देवेंद्र फडणवीस कायम करतात. मुंबई दहशतवादी हल्ल्यावरही अनेक मुक्ताफळं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी उधळली, मात्र त्यावरही उद्धव ठाकरेंनी ब्र शब्द काढला नाही. या प्रकारावरून भाजपने ठाकरे गटावर आक्रमक टीका केली होती. दक्षिण मुंबईतील लोकसभेचे ठाकरे गटाचे उमेदवार अनिल देसाई यांच्या रॅलीत हिरवे झेंडे फडकताना दिसले. यावरून ठाकरेंना प्रखर टीकेला सामोरं जावं लागलं. याशिवाय 1993च्या बॉम्बस्फोटातील आरोपी इक्बाल मुसा हा उत्तर पश्चिम मतदारसंघातील ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांच्या प्रचारामध्ये दिसला. यावरूनही ठाकरेंनी हिंदुत्वाची भूमिका सोडल्याचं बोललं गेलं. 2021 मध्ये ठाकरे गटानं उर्दू भाषेत शिवशाहीचं कॅलेंडर छापलं होतं. शिवाय संजय दीना पाटील या ठाकरे गटाच्या उमेदवारानेही उर्दू भाषेतून प्रचार पत्रकं छापली होती असा आरोप त्यावेळी करण्यात आला होता. केवळ मुस्लिम मतांसाठी ठाकरेंनी आपल्या घराण्याच्या विचारांना गुंडाळून ठेवल्याचा आरोप त्यावेळी झाला होता. एवढंच कशाला, नवनीत राणा यांना हनुमान चालीसा वाचायलाही मातोश्री समोर विरोध करण्यात आला होता. या सगळ्या घटना पाहिल्या तर ठाकरेंकडून हिंदुत्व सोडलं ही भाजपची टीका विचार करायला लावणारी आहे.